आवाज जाईल का मात्र?
आवाज येतो का आमचा?
सर, हे जे आनंदनगरीचं आयोजन केलेलं आहे तुम्ही, तर ते कशामुळे केलं?
मी सर्वप्रथम आपल्या या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाभुळगाव च्या वतीनं ग्रामपंचायत ऑपरेटर श्रीमती विद्या प्रधान आणि तुमचे मिस्टर श्री सुरेंद्र प्रधान हे दोघंही या ठिकाणी जातीने मुलांच्या दुकान घेऊन उपस्थित आहेत. ॲक्च्युअल आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त अनुभव आलेला आहे आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळामध्ये आम्ही नवीन आलेले आहोत याच वर्षी. मला वाटतं या ठिकाणी प्रत्येक वर्षी आनंदनगरीचं आयोजन केलं जातं. याचा मुख्य उद्देश की आज तुम्ही पाहताय की मुलांनी आपले जे दुकान लावलेले आहेत, आपले जे त्यांनी स्टॉल मांडलेले आहेत, त्या स्टॉलामधून अनेक उद्दिष्ट त्यांना साध्य होत आहेत. त्यामध्ये मुलांचा एक पहिली गोष्ट, त्यांचं भाषण कौशल्य वाढत आहे, एकमेकाशी ते संवाद साधत आहेत, मोठ्यांशी कसं बोलायचं, लहानांशी कसं बोलायचं. पुन्हा व्यवहारामधून त्यांना त्यांचं गणितीय ज्ञान आपोआपच मिळत आहे, म्हणजे भाषिक ज्ञानही मिळत आहे, त्यानंतर गणिती ज्ञानही मिळत आहे. या अनुषंगानं पुन्हा त्यांना व्यावहारिक ज्ञानामध्ये भविष्यामध्ये निश्चितच या आनंदनगरीचा त्यांना उपयोग होणार आहे.
नाही सर, हे जे केलं त्याच्यामुळं खरंच मी पण खूप खुश आहे. पण याच्यामध्ये कितवीचे मुलं सहभागी आहेत सर?
यामध्ये जवळपास पहिलीपासून ते सातवीपर्यंत, आपली शाळा सातवीपर्यंत आहे, पहिलीपासून ते सातवीपर्यंतचे मुलं यामध्ये सहभागी आहेत. आणि ग्राहक म्हणून आता विद्यार्थी संख्या आपली जवळपास 148 विद्यार्थी संख्या आहे आणि स्टॉल आपले या ठिकाणी बहुतांश स्टॉल भरपूर आहेत या विद्यार्थ्याच्या संख्येच्या मानानं. आणि मग ग्राहक म्हणून या ठिकाणी मुलांचे आईवडील, त्यानंतर गावातील तरुण वर्ग, अनंत प्राथमिक आश्रमशाळा, रावसाहेब पाटील माध्यमिक आश्रमशाळा, त्यानंतर लोकमान्य विद्यालय यांचे गुरुजन वर्ग, गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सन्माननीय सदस्य, या काही शिक्षणप्रेमी या आनंदनगरीमध्ये खरोखरच या ठिकाणी याचा लाभ घेत आहे. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे काही पालकवर्ग या ठिकाणी बनवलेले जे पदार्थ आहेत ते पार्सल घेऊन घराकडे जात आहे.
नाही सर, ते तर दिसतच आहे. खूप चांगल्या प्रकारे नियोजन आहे तुमचं. पण याच्यामधून याचा उद्देश काय आहे सर?
त्याचा मूळ उद्देश आहे की मुलं हे क्रिएटिव्ह होतात आपोआप. त्यानंतर मुलांचं संवाद कौशल्य वाढतं, व्यावहारिक ज्ञान बनतं, हा त्यातला मूळ उद्देश आहे.